नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष मस्त असा मऊ तरीही मोकळा सुटसुटीत narali bhat कसा बनवायचा त्याची रेसिपी बघतोय. आणि हा भात तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा बनवून तयार झालेला आहे. अगदी शीत शीत मोकळं मोकळं झालाय. तर अशा पद्धतीचा भात हा बनवून तयार होतो आणि याची चव म्हणाल तर खूप जबरदस्त आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा narali bhat आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे झटपट होणारी रेसिपी आहे. त्यामुळे कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता तुम्ही इथं बघू शकताय, इथं मी एक कुकर गरम करायला ठेवला आहे. तर यामध्ये आपल्याला आता 2 चमचे तूप घालायचं आहे. तर आता आपण हे तूप छान वितळवून घ्यायचं आहे. तूप छान वितळलं की लगेच आपण यामध्ये खडे मसाले घालूयात. तर इथं मी 3 वेलची घेतलेत, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि 3 लवंग घेतलेत. तर आता हे खडे मसाले थोडेसे तुपामध्ये आपण परतून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी खडे मसाले थोडेसे तुपामध्ये परतून घेतलेत. आता लगेच आपण यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम घालणार आहे इथं मी. तर बदाम आणि काजूचे काप आपण थोडेसे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिट आपण हे छान परतून घेऊया, म्हणजे खायला पण खूप छान लागतात हे भातामध्ये. तर हे बघा थोडेसे मी परतून घेतलेत. आता यामध्ये लगेच आपल्याला 1 वाटी भरून गूळ घालायचा आहे. तर हा मी बारीक चिरून घेतला आहे गूळ, तुम्ही किसणीने किसून घेतला तरीसुद्धा चालेल. असा बारीकच चिरून घ्यायचा किंवा किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे तो पटकन विरघळला जाईल. तर आपल्याला फक्त गूळ इथं विरघळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय आपण गूळ एकदम बारीक चिरल्यामुळे पटकन विरघळला जातो. हे बघा, आता लगेच आपण यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तर हा मी ओल्या नारळाचा चव छान असा किसणीवर किसून घेतला आहे. तुम्ही विळीवरती खवून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मिक्सरला तुम्ही बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. मिक्सर बंद चालू करत आपण हा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. फक्त त्याच्या पाठीमागचा काळा भाग असतो तो मात्र आपण पिलरने काढून घ्यायचा आहे. तर हे बघा छान आता आपण हा चवसुद्धा गुळामध्ये परतवून घेतला आहे. आता लगेचच आपण हे 1 वाटी स्वच्छ धुवून ठेवलेले मी तांदूळ घातलेत. तर हा तांदूळ मी बासमती तांदूळ वापरला इथं लांब दाण्याचा. तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणताही जो असेल तो वापरू शकता. आणि हा तांदूळ मी भिजत वगैरे काही ठेवला नव्हता, फक्त स्वच्छ 2-3 वेळा धुवून चाळणीवरती निथळून घेतला आहे. कोलम तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ किंवा कोणताही जुना तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण थोडेसे हे परतून घेतलेत तांदूळ यामध्ये.
तर पाणी घालूया आपण आता यामध्ये. तर 1 वाटी तांदूळ होता त्यासाठी मी इथं 2 वाटी पाणी असं प्रमाण वापरलं आहे, कारण हे तांदूळ जुने आहेत त्यामुळे याला 1 वाटीसाठी 2 वाटी पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि जर तुम्ही नवीन तांदूळ वापरत असाल तर तुम्ही 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी असं ठेवा, म्हणजे तुमचा भात फार असा चिकट होणार नाही. तर छान मिक्स करून घेतलं. तर आता चवीपुरतं मीठ घालूया अगदी थोडंसं. आता परत एकदा चमच्याने छान हे मिक्स करून घेऊया. आणि आता झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपण याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मी कुकरच्या बरोबर मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि भात तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा भात आपला इथं तयार झालेला आहे. छान असा मोकळा सुटसुटीत, अजिबात चिकट झालेला नाही, छान मऊ झालाय तरीसुद्धा मोकळा मोकळा झालाय. बऱ्याचदा काय होतं, कुकरवरती सुद्धा अवलंबून असतं भात कसा होतो तो. जर तुमचा कुकर छान असेल, म्हणजे स्टीलचा वगैरे असेल, तर तुम्ही फक्त 2 शिट्ट्या दिल्या मीडियम गॅसवरती तरीसुद्धा तुमचा भात छान असा अशा पद्धतीचाच होणार, मस्त असा. हा ॲल्युमिनियमचा कुकर असल्यामुळे इथं मी 3 शिट्ट्या काढल्यात, तरीसुद्धा तुम्ही बघू शकताय किती छान आपला इथं भात तयार झालेला आहे. तर हे बघा, अजिबात तळाला चिकटला वगैरे नाही, छान सुटसुटीत मस्त असा. याचा सुगंध तर सगळ्या घरभर पसरला आहे. आपण यामध्ये मसाले वापरलेत, छान असं आपण यामध्ये तूप वापरलं आहे, त्याचबरोबर ओल्या नारळ वापरला यामध्ये, त्यामुळे भात खायला खूप छान लागतो. तर या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसा झाला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. येत्या नारळी पौर्णिमेला अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा भात. तर हे बघा, आपण सर्विंग प्लेटमध्ये काढलाय, तर किती छान आपला इथं भात दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. अजिबात चिकट झाला नाही, छान मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. एकदा नक्की करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.